काय करतात माहिती का सर? शॅम्पू नाही, साबण नाही, निरमा नाही, काही नाही, रिन लागत नाही दादा. बिगर साबणीची आपले पाप धुवून काढतात. ज्याने तुमची निंदा केली असं समजायचं आपलं पाप निघून गेलं आणि त्याच्या डोक्यावर बसलं. म्हणून निंदा करायची असेल तर योग्य विचार करूनच करा. जर निंदा खरं तर करूच नाही. तुकोबाराय तर म्हणतात माझी निंदा व्हावी निंदकाचे घर, आणि शेजारी नसेल तर त्याच्या बाजूला फ्लॅट घेऊन तिथं राहतो. हे बाबा निंदा कर. हे बघा, गल्लीमध्ये दोन चार डुकरं असल्याशिवाय सुद्धा गल्ली स्वच्छ राहत नाही. कळतंय ना? गल्लीमध्ये सुद्धा दोन चार डुकरं असल्याशिवाय गल्ली स्वच्छ राहत नाही असं समजायचं. आपल्या अवतीभोवती हे जे नावं ठेवणारे लोक आहेत ना, हे डुकरच आहेत. ते आपलं बरोबर त्या ठिकाणी पाप धुवून काढतात, आपली निंदा करतात आणि ते पाप त्यांच्याकडे घेतात. म्हणून निंदेसारखं महापातक या जगात दुसरं नाही आहे. विठाला म्हणून तुम्हाला कोणी नाव ठेवू द्या, तुमची शत्रू होऊ द्या. जीवनामध्ये प्रतिस्पर्धी असावा पण शत्रू नसावा, बरं का? जीवनामध्ये प्रतिस्पर्धी असावा पण शत्रू नसावा. आणि ज्याच्या जीवनामध्ये शत्रू जास्त आहे दादांनो, लक्षात ठेवा दादांनो, त्याच्या जीवनात दुःख आहे. म्हणून शत्रूकडे बघत असताना सुद्धा प्रतिस्पर्धी म्हणून बघा. शत्रुत्वाची भावना ठेवू नका. चित्त शुद्ध होती तरी शत्रू मित्र होती.
चित्त तरी शत्रू मित्र होते.
व्याकरणा
चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होते.
तरी शत्रू मित्र होते, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होते.
जागरण खाती सर्वतया, जागरण खाती सर्वतया, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होते. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होते.
हो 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 वा, सुंदर प्रमाण आहे. चित्त शुद्ध होती तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रणा खाती सर्पतया. थोडा बेस द्या, आवाज कडक झालाय. म्हणून अंतकरणामध्ये आपला जो भाव असेल तो भाव चांगला पाहिजे. लक्षात ठेवा दादांनो. आता तुम्ही म्हणलं समोरचं कुत्र आहे आणि नुसतं मनात आणा, कुत्र चावतं काय, चावल्याशिवाय राहणार नाही. पण मनात आणूच नका, हे काय करीत नाही ते, हाड म्हणलं की पळत ते. लक्षात ठेवा, तशी परिस्थिती असते. म्हणून शत्रू जरी असतील तर प्रतिस्पर्धी म्हणून त्याला बघा. जीवनामध्ये आपली प्रगती होत असते. लक्षात ठेवा, जो जळतो ना तो जळतच राहतो, बरं का. जो जळतो ना तो कायम जळतच राहतो आणि सरणावर सुद्धा जळतच राहतो. एवढं लक्षात ठेवा दादांनो. म्हणून अंतकरणामध्ये तळमळ ठेवा, लोकांचं कल्याण व्हावं अशी भावना ठेवा आणि त्याच्या कल्याणासोबत आपलंही कल्याण व्हावं ही भावना ठेवा. प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
अरे विठाला विठाला विठाला. तुका म्हणे असे जन नये कान तये ठाई विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
टाळी टाळी वाजवा. पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय, सनातन हिंदू धर्म की जय, गो माता की जय, बोलो भाई सब की जय, नमः पार्वती पते शिव हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, टाळी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. फुलात एखादी मावळाची माशी असायला पाहिजे. मग डिस्को डान्सचे कीर्तनकाराचा. सद्गुरूंची कृपा आहे, गुरुवर्य बळीराम बाबांची कृपा आहे. त्यावेळेला आमच्यासारख्यांना फुलासारखं झेललं जातं. रामेश्वर महाराज, आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला एकच सद्गुरू मिळाले, ते गुरुवर्य बळीराम बाबा. हा, पहिल्यापासून लहानपणापासून आपली प्रत्येक कार्य करत असताना बालयोगी गोपाळ बाबांचा आशीर्वाद पाठीशी लाभला. मी काही कीर्तनकार नव्हतो बरं का, सरांना माहिती आहे. सगळ्यात नंबर एकला तुमच्या शारदा नगरमध्ये वाळू आणून टाकणारा मी होतो.
म्हणजे मी वाळू तस्कर होतो. सांगायचं का, माझी दोन्ही ट्रॅक्टर, तुमची ही जी भूमिगत गटार योजना जी झालेली ना त्या काळामध्ये बरीच वर्ष झाला, दहा पंधरा वर्ष झालेली आहेत. त्या काळामध्ये जेवढी वीट लागली ती वीट मी आणून टाकली इथं, बरं का. म्हणजे असा व्यवसायामध्ये असणारा मी माणूस, पण संत कृपा झाली. एक वेळेला लोकेशनला होतो सर मी, ट्रॅक्टर भरायला लावले. <laughs> ऐका वस्तुस्थिती आहे, ट्रॅक्टर भरायला लावले. माझ्या आईची खूप सेवा सिद्धेश्वर मंदिराची, बाली गोपाल बाबांची आजही आहेत ते. आणि ट्रॅक्टर भरायला लावली आणि म्हणलं तहसीलदार कोणी येईल म्हणलं रोडने, सिद्धेश्वर मंदिराकडे येणारा रोड होता, म्हणलं तिकडून डायरेक्ट गाडी येते गंगेमध्ये. मी रोडला थांबलो तिकडे, आषाढी एकादशी महाराज. आता काय सगळं लग्न झालेले आहे, सगळ्या काही गोष्टी जिथल्या तिथं व्यवसाय चालू आहे. आपण तस्कर, तहसीलदाराला काही समजायचं नाही, पोलिसाला काही समजायचं नाही. आमचे ड्रायव्हर लोक पोलिसाची गाडी बघितली की इकडं तोंड करून ट्रॅक्टर आणायचे असे. आणि ट्रॅक्टर पुढं एकदा पोलिसांनी पी एस आयनी गाडी ट्रॅक्टर थांबविलं, गाडी पाठीमागे नेली, म्हणले ए बाबा पुढं पाहून तरी गाडी हानीचा ट्रॅक्टर हानीचा नाही तर एका दिवशी आमच्या अंगावर घालची. <laughs> असे म्हणजे संबंध चांगले होते सगळ्या अधिकाऱ्याचे, आणि म्हणून व्यवसाय चांगला चालू होता. आणि मग त्याच्यानंतर मी आषाढी एकादशीला ट्रॅक्टर भरायला लावले आणि बाबांच्या दर्शनाला गेलो. कर्म धर्म जीव जीव कर्म साम्य दशा, पुण्य कुठेतरी फळाला आल्यानंतर अशा गोष्टी होत असतात. आणि ट्रॅक्टर भरायला लावले, बाबाकडे गेलो, बाबा एकटे बसलेले होते. आषाढी एकादशीचा दिवस होता, सगळेजण दर्शन घेऊन निघून गेले होते. गर्दी आणखी पाठीमागे जेवत होती लोक, बाबा एकटेच, जवळ कोणी सेवक नव्हता, कोणी नव्हता. मी दर्शन घेतलं, वापस परत ओळलो. मी पाठ बाबांकडे गेले की मला हाका मारले, म्हणले ओ महाराज. म्हणलो काय? म्हणले इकडे या. म्हणलो काय बाबा? म्हणले तुम्ही कीर्तनकार व्हा ना. मी हसलो. आता मला वाटलं बाबा दिल लगेच करायला लागले. बाबा कीर्तनकार होणं हे सोपं आहे का? अरे म्हणले वेड्या तू खूप मोठा होशील, म्हणले माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीमागे. म्हणजे तुला वेळ मिळणार नाही, एवढे कार्यक्रम राहतील. म्हणले फक्त कथाकार कीर्तनकार हो. आतमध्ये गेले, उठले, कपाट उघडलं, आतला फेटा आणि रुमाल हातामध्ये घेतला माझ्या बाबाने आणि माझ्या हसणार हातावर फेकला पुढे. पाच फूट अंतरावर मी उभा होतो, ते कधी स्पर्श करत नाहीत कोणाला. हा आजही तेच व्रत आहे. आणि म्हणून हातावर फेकला, म्हणले उद्या फेटा बांधायचा आणि कीर्तन उभं राहायचं. मला तर घामच फुटला. म्हणलं उद्या कीर्तन? म्हणलं शक्य नाही बाबा. म्हणजे तुला करायचं काय, मी स्वतः येतो फेटा बांधायला. आणि पलीकडच्या गोंदीला भागवत सप्ताह चालू होता, तिथे फोन केला, सांगितलं एक महाराज येणार आहेत म्हणले, त्यांचं कीर्तन आहे. आणि मला कीर्तनाला तिथं पाठवलं. बाबा स्वतः तिथं आले, स्वतः त्यांनी फेटा बांधला. स्वामी काज गुरु भक्ती पितृ वचन सेवापती हा अभंग मला चिठ्ठीवर लिहून दिला. म्हणले वाच, म्हणले पाठ होऊन जाईल. आणि बाबाने स्वतः मला तो अभंग पाठ करून घेतला. आणि एवढं सुंदर कीर्तन झालं, अक्षरशः मला सुद्धा समजलं नाही मी काय बोललोय म्हणून. आणि समोरचे प्रत्यक्षदर्शी जे लोक होते ते म्हणले आम्हाला तुम्ही दिसलेच तर आम्हाला गोपाल महाराजच दिसले तुमच्या. <laughs> म्हणजे हा चमत्कार आहे. जिथे दिव्यत्व आहे, जिथं दैवत्व आहे, जिथं संतत्व आहे, तिथं या ठिकाणी जीवाच्या उद्धाराचं त्या ठिकाणी कारण ते बनू शकतात. म्हणून आम्ही सामान्य आहे, आम्ही पामर आहोत, आम्ही तुमच्यासारखे सर्वसामान्य आहोत, पण संत कृपा झाल्यानंतर आम्हाला ही संत बनविलं त्या संतांनी, त्या श्रीगुरूंनी. म्हणून गुरुवर्य बळीराम बाबांचा आशीर्वाद पाठीशी राहिला, गोपाल बाबांचा आशीर्वाद पाठीशी राहिला आणि रामेश्वर महाराजासारखे माझ्यासारखे असणारी या ठिकाणी ही दगड, मग विषय झाला, महाराजांनी सांगितलं आम्ही दगड होतो आणि आम्हाला बाबांनी शेंदूर लावला आणि त्याच दगडाचा देव बनविला आणि लोक त्या दगडाचं दर्शन घेऊ लागले. हा अधिकार साधू संतांचा आहे, नोहे हा सामान्य महिमा संतांचा असा अधिकार आहे. म्हणून त्या अधिकाराला आम्ही प्राप्त झालो पाहिजे, तो अधिकार आमच्यामध्ये आला पाहिजे आणि संतांनी आम्हाला आशीर्वाद भरभरून दिला पाहिजे. विठाला हरी विठाला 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 विठाला. मग तुका म्हणे हा जन नये का न ते ठाई. आता पवित्र, आता वेळ कमी राहिला, एक पंधरा वीस मिनिटात काल्याचा प्रसंग सांगूया आणि आपल्या सेवेला पूर्ण विराम या ठिकाणी देऊया. आज काल्याचा संदर्भ सांगावा लागतो. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. साऊंडच्या बाजूला हो पोरांनो थोडं, हे पिंट्या बाजूला साऊंडच्या. भगवान परमात्म्याचं चरित्र हे वर्णनीय आहे, लक्षात ठेवा.